मंचरमधून अपघाताची एक बातमी समोर येत आहे. नारंगावहून पुण्याकडे जात असलेला मालवाहू टेम्पो डिव्हायडर तोडून दुसऱ्या लेनवर जाऊन कोसळला आहे. आंबेगाव तालुक्यातील एकलहरे येथे बायपास नजीक इंदिरा हॉटेलजवळ नारायणगाव येथील टेम्पो क्रमांक MH 14 BH 6654 हा चालकाच्या निष्काळजीपणामुळे महामार्गामध्ये असलेल्या डिव्हायडरला धडकून विरुद्ध लेनवर जाऊन आडवा झाला. यावेळी दैव बलवत्तर म्हणून की काय, कोणतेही वाहन समोरून येत नव्हते. या भीषण अपघातानंतरची दृश्य आपण आपलाआवाजच्या माध्यमातून पाहत आहात.